तर नमस्कार मित्रांनो, आपले मित्र सागर भाऊ मोरे आणि आपला अक्षय, अभिषेक हे सगळे पवाला पवनच्या विहिरीमध्ये आले होते. तर त्यांनी मला फोन केला. फोन केल्याच्या नंतर मग मी लगेचच अं, त्यांच्याकडे गाडी घेऊन आलो. तर आपण पाहू आता त्यांची मजा कशा पद्धतीने एकदम छान पद्धतीने असं अं, पाहू पाहू लागले. तर आपण अं, चला नेक्स्ट. हे पाहू शकता अभिषेक भाऊ आपले मस्त असे ड्रेस वगैरे काढते एकदम छान पद्धतीने एकदम. हे पाहू शकता कसे लाजू लागले ते शर्ट वगैरे. बोला म्हणलं, लाजाचं काही नाही, एकदम एक नंबर आहे म्हणलं भावाच्या बाबतीत. हे बघा, हे बघा अक्षय भाऊ ते आपले. हा पहिला आता वरती येऊन आपला उडी मारणार आहे. वरती येऊन वरती येऊन उडी मारल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम कशा मुली आणि लाजत आहे. मार रे भाऊ, उडी मार. हे बघा, याची टायमिंग चालू झालेली आहे. सेकंद हा किती खाली राहतो किती टायमापर्यंत. यांना खूप छंद आहे असा पाहुण्याचा. हे सागर भाऊ, सागर भाऊ लहान पोरा मुलांनी करू लागले, लहान मुलांनी करू लागले. याचा एवढा मोठा बिझनेस आहे गावामध्ये, बिझनेसला सोडून ते पाहण्यासाठी विहिरीवर आलेले.
आनंद घेत आहे. अविस्मरणीय असं पोहण्याचा.
तर मित्रांनो, हे त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. बोला.
पोहण्याचा कधी न विसरणारा आनंद, किती पैसे खर्च केले तरी न भेटणार आनंद.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता असं निसर्गरम्य वातावरण आहे. इकडून नदी, बाजूला नदी वाहते. नदीचं पाणी तुम्ही पाहू शकता किती शुद्ध पद्धतीने असं हे पाहू शकता. आपल्याला आता इथून पुढे सगळ्याशी लाईव्ह परफॉर्मन्स टाकायचे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि फॉलो नक्की करत जा. तुम्ही आता नेक्स्ट टाइम मध्ये याचं पाहू शकता. हे बघ- हे बघा, आपला पैलवान किती एकदम खतरनाक दिसतोय. लाजू लागला तो जास्त. पाहू शकता किती हालत आहे त्याची. एखादी मुलगी वगैरे असेल तर याला पहा, लग्नासाठी तयार आहे हा. नांद खोळा जळगाव जळगाव. आठ पाय भाऊ कसा मांडे ठोकू लागला. भाऊला तालमीमध्ये घेऊन जायचं आता. तर मित्रांनो, खूप असे छान पद्धतीचं आपलं वातावरण आहे. अक्षय भाऊ ते मस्त आनंद घेऊ लागले. अक्षय भाऊ आपला फोन चालला बरं पाण्यामध्ये. रिकाम फोन पाणी पाण्यामध्ये पडल्याच्या नंतर पंचायत होऊन जाईल. एक तर आता दुष्काळ, ओला दुष्काळ चालू आहे, सरकार जाहीर. आपण आलोय आज पवन भाऊ मोठे यांच्या शेतामध्ये. तुम्ही पाहू शकता कसं निसर्गरम्य वातावरण आहे. वातावरण तर एकच नंबर व्हायला वातावरण.
वातावरण दाखवून इकडे.
भाऊ भाऊ नदी नदी भाऊच्या विहिरीला खेटून एकदम छान पद्धतीने अशी नदी जाते. तर आपले सोबत आपले मित्र सगळे सगळे पोहण्यासाठी येले.
शेर म्हणजे वाघ म्हणतो त्याला, लायन.
पवन पवन भाऊ, पवन भाऊ, काही दोन शब्द.
किती वेळ झाला तुम्हाला?
पवन भाऊ, पवन भाऊ, तुमच्या पप्पाने इथं गैरहजेरीमध्ये आपण कसं
अरे दोन शब्द सांगतो.
अरे पडा पाण्यात ते मोबाईल मोबाईल
एकदम मोबाईल चालला नाही रे बाबा.
शूटर आहे, शूटर आहे, शूटर शूटर आहे.
पवन भाऊ, आपले इथं पप्पा वगैरे नाही तर आज कसं वाटू लागलं तुम्हाला इथं पाहुण्यासाठी?
काही नाही, काय कर रे करा.
आपल्या भाऊची एंट्री झालेली आहे. भाऊ इकडे, भाऊ खाली आपला फोन पडून जाईल इकडे या तुम्ही. भाऊची एंट्री झालेली आहे. भाऊला शेत सापडत नव्हतं, पण भाऊ इथे आलेले आपले पाहुण्यासाठी. हा चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
तर भाऊ एकदम भाऊची एकदम एकच नंबर एंट्री. भाऊ पाहुण्यासाठी आलेले. भाऊच पाहू शकता तुम्ही आता थोड्याच वेळात. भाऊ म्हणजे पट्टीचा पैलवान आहे
वाघ वाघ तयार होत आहे.
आणि आपले वाघ
ए, दीपक रे.
बस झाला आता जास्त कसं आहे, आता नंतर पुढच्या ब्लॉग मध्ये घेऊ आपण.
राहू दे.
तर मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आज मी इथं पोहण्यासाठी.
मित्र मित्रांनो हे भांडण वगैरे करू लागलेले पाहू शकता तुम्ही ना. भाऊची एकदम ग्रँड अशी इंटरनॅशनल उडी मारलेली भाऊन, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हे भाऊ आलेले, तिचे पैलवान अजून उतरले नाही पटांगणामध्ये. यांना पण सोशल मीडियावर असं झळकवून द्यायचं आपल्याला वरती. टॉक मधले एकदम स्टार आहे, माझी स्टार, जुने स्टार. तर त्यांनी काय कारणास्तव आता
मला पोहता येत नाही रे, वय मी अवघड चालू आहे.
मा- बाबा ते आता आहे ना, आता जे बोलवलं ना आपण हे सगळं युरल त्याच्यामध्ये आपल्याला संत बाबाचा. अरे ब्लॉग मध्ये भाऊ आलाच पाहिजे. भाऊ भाऊ जर आला नाही तर भाऊ मग काय कामाचं आहे सगळं एवढं.
चला हा.
हा ये ना.
मी पहिले याच्यावर पाहून शिकणार रे, मग कुदी मारणार रे. अरे मी मारेल कुद्या, मी मारलं ना कुद्या.
अरे भाऊ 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 आहे ना, भाऊ आपले भाऊ आपल्याला पाहुणं शिकवणार आहे.
तर मित्रांनो, असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या पेजला लाईक आणि फॉलो नक्की करा.
तर भाऊ म्हणजे एकच नंबर भाऊचा विषय काही खोल आहे.